नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना मोड आलेल्या मेथीपासून आहे ना मस्त अशी उसळ करून दाखवणार. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि ही भाजी जरासुद्धा कडू लागत नाही. माझ्या या पद्धतीत तुम्ही नक्की कराल तर जरासुद्धा तुम्हालाही कडू लागणार नाही आणि ही भाजी कुणीही खाऊ शकेल, एवढी छान लागते, मस्तच आहे भाजी, नक्की ट्राय करा. तर ही जी मेथी आहे मी आधी भिजत ठेवली होती आणि 2 दिवस चांगले ना कापडामध्ये, सुती कापडामध्ये बांधून चांगले मोड आणून घेतलेले, मस्त असे मोड आलेले आहेत त्याला. आता मी चांगले त्याला स्वच्छ धुवून घेतले एका पाण्याने. आता आपण याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी आधी गॅसवर कढई ठेवली, कढई चांगली गरम करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे आणि लसूण घालायचे. लसूणमुळे अजून ह्या भाजीला टेस्ट खूप छान येते. तर लसूण घातले, 7-8 लसूण चांगले मी ठेचून घेतलेले. लसूण चांगले व्यवस्थित परतून घेतले की आपल्याला याच्यात 2 मोठे असे कांदे मी बारीक चिरून घेतलेले, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वापरणार आहे. तर मी हिरवी मिरची 2 अशा मोठ्या घेतल्या होत्या, त्याला मी मधून असे चिरून असे तुकडे केलेले. तर हिरवी मिरची मी चांगली आता परतून घेतल्या. तर याच्यामध्ये एक छोटासा चमचाभर आलं लसूण आणि कोथिंबीरची मी पेस्ट घरात करून ठेवते, ती घातलेली आहे. थोडीशीच घालायची, जास्त काही गरज नाही आहे, कारण मी लसूण घातलेलं आहे, पण टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक छोटा चमचाभर हळद घालायची आणि एक छोटा चमचाभर मालवणी मसालासुद्धा घालायचा आहे. तर हा चमचा जरा छोटा असल्यामुळे मी 2 चमचे घातले, तुम्ही एकच चमचा घाला, कारण मी याच्यात मिरच्यासुद्धा वापरल्या आहेत. आता मीठ घालायचं चवीनुसार आणि हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ही मोड आलेली मेथी घालून घ्यायची. methichi bhaji शिजायला जरासुद्धा वेळ लागत नाही, तर चांगली 5-10 मिनिटात चांगली शिजली जाते भाजी. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला एक छोट्या वाटीभर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता भाजी सगळी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. आता वाटीभर मी पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला ही झाकण लावून चांगली 10 मिनिटं वाफवून घ्यायची. मध्ये मध्ये पाहिजे तर आपण मिक्स करायची आहे, पण 10 मिनिटं चांगली ही वाफवून घ्यायची. तर आता भाजी आता रेडी आहे. मस्त असं पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता आपण झाकण न ठेवताही पाणी चांगलं आटवून घ्यायचं आहे. पाणी आटवून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार आहे. ह्या मेथीच्या भाजीमध्ये ना ओलं खोबरं नक्की घाला, खूप छान लागते. ओलं खोबरं मी घातलेलं आहे थोडंसं, छोटी वाटीभर. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आहे आणि तयार आहे झटपट अशी मोड आलेली मटकीची उसळ. साधी सोपी पद्धत आहे. तर आता मी हे मिक्स करून घेतलं आहे, गॅस बंद केलेला आहे. चव बघितले, मीठ वगैरे जर कमी असेल तर घालायचं आहे.
आता एका बाउलमध्ये मी काढून घेते ही भाजी. बाउलमध्ये भाजी काढून घेतली, थोडंसं ओलं खोबरं घातलं आहे. मस्तपैकी अशी भाजी रेडी आहे. मोड आलेल्या मटकीची उसळ चांगली हेल्दी रेसिपी आहे. स्त्रियांनी तरी रेसिपी नक्की खावी. आठवड्यातून एकदा खायला काही हरकत नाही आहे. सुद्धा कडू न लागणारी ही भाजी आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि तर मेथीचे फायदे किती असतात ते तुम्हाला माहितीच असतात. तर अशी मोड आणून मेथीची भाजी जर केला तुमच्या शरीरासाठी खूप चांगली आहे. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.